मागच्या वेळी आपण बार चार्ट कसं बनवायचं हे पाहिलं, पण ह्याला टायटल कसं देतात, तर तुम्ही इथे डबल क्लिक करूनही देऊ शकता किंवा इथूनही देऊ शकता. हे तुम्ही पाहिलं, अपडेट झालं. हे नाव तुमच्या कंपनीच्या प्रोजेक्टप्रमाणे किंवा तुमच्या ग्राफप्रमाणे काहीही असू शकतं. जर मी इथून डबल क्लिक केलं तर मला फॉर्मॅटिंगचे अजून काही ऑप्शन येतात. आज आपण पाहूयात Line Chart कसं बनवायचा. तर तुमचा बार चार्ट झाल्यानंतर इथे new worksheet, new dashboard, new story असे बरेच ऑप्शन दिसतील. तर आपल्याला वर्कशीट बनवायची. मी वर्कशीटवर क्लिक करेन. इथे आलं शीट टू. हा माझा Line Chart आहे, मी त्याचं नाव बदलून घेते. Line Chartमध्ये एक रूल आहे ज्याच्यामध्ये Line Chart हा generally ninety nine percent of the time हा टाईम फॅक्टरच्या अगेन्स्ट अनालाइज होतो. म्हणजे काय, तुमची एक field date, time, month, quarter, year ह्यातली काहीतरी पाहिजे आणि दुसरी फील्ड ही मेजरच पाहिजे. सो आता मेजरमधलं मी यातलं काहीही घेऊ शकते. मी ऑर्डर काउंट बघणार आहे की मला किती ऑर्डर्स आल्या over the period of time. Over the period of time म्हणजे डेटप्रमाणे. मग इथून मी डेटही सिलेक्ट करते. आता तुम्ही पाहिलं असेल इथे लाईन दिसते, पण ग्राफ खूप छान नाही दिसत आहे, म्हणून मी याला उलटा करेल. इयर इथे घेईल आणि ऑर्डर्स माझ्या खाली घेईल. आता तुम्ही पाहिलं असेल ग्राफ चेंज झाला. हे तुम्ही इथूनही करू शकता. वरती इथे तुम्हाला स्वॅप रोज अँड कॉलमचं ऑप्शन मिळेल, त्याच्यावरही क्लिक केलं तरी होऊ शकतं. आता ह्याला एंटायर व्ह्यूमध्ये कन्वर्ट करू, म्हणजे जरा जास्त चांगला दिसेल. आता तुम्ही पाहिलं असेल की मला हे दिसते की दोन हजार चौदा ते दोन हजार सतरामध्ये किती ऑर्डर्स मिळाल्या, किती ऑर्डरचे काउंट होते. पण मला जर हे कॅटेगरीप्रमाणे पाहिजे असेल किंवा सब कॅटेगरीप्रमाणे पाहिजे असेल तर मी ह्याला रोज आणि कॉलम्समध्ये नाही ॲड करणार, मी ह्याला कलरमध्ये ॲड करू शकते. म्हणजे मला मल्टिपल कलरच्या लाईन मिळतील आणि इथे मला कॅटेगरीज पण दिसतील. तर Line Chart करताना तुम्हाला एक न्यूमरिकल व्हॅल्यू महत्त्वाची आहे आणि दुसरी कुठलीही कॅलेंडरच्या अगेन्स्टची व्हॅल्यू, जी की date, time, year, month, quarter यातलं काहीही असू शकते.